श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. पितृपक्ष म्हणजे जे आपल्यामध्ये नाही आहेत, आपल्या पूर्वजांना, आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना, पंजोबांना अशा सर्व पितरांना आठवून त्यांना तर्पण, श्राद्ध आणि अन्नदान करून त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचा पवित्र काळ. हा काळ साधारणपणे 15 दिवसांचा असतो आणि हिंदू पंचांगानुसार भाद्रपद पौर्णिमेनंतर लगेच सुरू होतो आणि अमावस्येपर्यंत चालतो. या काळात काही गोष्टी केल्या की पितर प्रसन्न होतात, आपल्याला भरभराटीचे आशीर्वाद देतात. तर काही गोष्टी टाळल्या नाही तर त्याचा विपरीत परिणाम होतो. चला तर मग सविस्तर पाहूया की पितृपक्षामध्ये काय करावे. पहिलं म्हणजे तर्पण आणि श्राद्ध करणे. पितृपक्षातील मुख्य कर्तव्य म्हणजे तर्पण आणि श्राद्ध. आपल्या पितरांना जल, तीळ आणि अन्न अर्पण करून त्यांची तृप्ती साधावी. शक्य असल्यास नदीकाठी किंवा पवित्र स्थळी श्राद्ध केल्यास अधिक पुण्य मिळते. दुसरं म्हणजे पिंडदान करणे. पिंडदान कसं करतात हे तर सर्वांना माहीतच असेल. पिंडदान हे फार महत्त्वाचे मानले जाते. यात तांदूळ, जव, तीळ आणि जल वापरून पिंड अर्पण केली जातात, म्हणजेच पिंड तयार केली जाते. हे केल्याने पितरांची आत्मा समाधानी होते आणि घरात शांती, सुख नांदते. तिसरं म्हणजे ब्राह्मण भोजन व दक्षिणा देणे. श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मणांना आदराने भोजन घालावे आणि दक्षिणा द्यावी. शक्य असल्यास गरिबांना, अनाथांना, गाईला किंवा पक्ष्यांना पण अन्नदान करावे. अन्नदान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळते आणि अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. चौथं म्हणजे सतत स्मरण आणि प्रार्थना करणे. पितरांना मनाने स्मरावे, त्यांचे आभार मानावे, त्यांच्या फोटोसमोर दीप लावावा. ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः असा जप केल्याने पुण्य वाढते. पाचवं म्हणजे दानधर्म करणे. वस्त्रदान, अन्नदान, धान्यदान, गाईला हिरवळ देणे हे पितृपक्षात विशेष पुण्यकारक असते. त्यामुळे तुम्ही हे नक्की करा. जेवढे शक्य असेल तेवढे दान करा. सहावं म्हणजे सात्विक आहार घ्यावा. पितृपक्षात साधे, सात्विक आणि शुद्ध अन्न सेवन करावे. तसेच कांदा, लसूण, मद्य यांचा त्याग करावा. हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील चांगले आहे. त्यामुळे हे करायला तुम्ही विसरू नका. नक्कीच याचा फायदा तुम्हाला होणार.
पितृपक्षामध्ये काय करू नये, चला तर ते आता बघूया. पहिलं म्हणजे नवे काम सुरू करू नये. या काळात लग्न, साखरपुडा, नवीन घरात जाणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, शुभमुहूर्त करणे हे टाळावे. तसेच या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं कारण किंवा कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करू नये, कारण हे अशुभ मानले जाते. पितृपक्ष हा स्मरण आणि शांतीचा काळ आहे, उत्सवाचा नाही. त्यामुळे या काळामध्ये गुंतवणूक करू नका, शुभ कार्य करू नका. दुसरं म्हणजे मांसाहार आणि मद्यपान करू नये. या काळात मांसाहार, मद्यपान, तिखट मसालेदार पदार्थ, कांदा लसूण टाळावे. हे केले तर पितर अप्रसन्न होतात. तिसरं म्हणजे वादविवाद आणि नकारात्मक गोष्टी टाळाव्यात. पितृपक्षात घरात भांडणे, खोटं बोलणे, शिवीगाळ करणे, वाईट कृत्य करणे अजिबात योग्य नाही. अशा गोष्टीमुळे घरात अशांती येते. चौथं म्हणजे श्राद्ध विसरू नये. आपले आई वडील, आजी आजोबा, पणजोबा यांच्या स्मृती विसरून श्राद्ध न करणे हे मोठे पाप मानले जाते. आपल्याला शक्य नसले तरी साधे तर्पण करावे. पाचवं म्हणजे कुठलीही दागिने किंवा मौल्यवान वस्तू या काळात खरेदी करू नयेत. पितृपक्षात मौल्यवान वस्तू खरेदी केल्यास ते शुभ मानले जात नाही. त्यामुळे तुम्ही सोने, चांदी, हिरे अशा कोणत्याही प्रकारच्या वस्तू या काळात खरेदी करू नका. हा काळ खरेदीचा नसून दानाचा आहे. त्यामुळे या काळात दान केलेलं शुभ मानलं जातं. सहावं म्हणजे प्रेक्षणीय मनोरंजन टाळावे. पार्ट्या, फाजील हसणं, खिदळणं, मौजमजा करणं टाळावं, कारण हा काळ शांततेने, शिस्तीने आणि श्रद्धेने घालवायचा असतो. तर पितृपक्षामध्ये अजून काय करावे तर हे जाणून घेऊया. पहिलं म्हणजे कुंडीत झाडे लावणे. या काळात वड, पिंपळ, तुळशी किंवा फुलझाडे लावल्यास पितर प्रसन्न होतात. झाडाला पाणी घालताना पितरांना आठवून मनोमन नमस्कार करावा आणि निसर्गाच्या दृष्टिकोनातून देखील हे चांगलं कार्य आहे. दुसरं म्हणजे कावळ्यांना अन्न देणे. कावळा हा पितरांचा दूत मानला जातो. त्याला रोज अन्न देणे हे श्राद्धासमान पुण्य देते. शक्य असल्यास कावळे, गायी, कुत्रे, पक्षी यांना अन्नदान करावे. तिसरं म्हणजे गायत्री मंत्र जप. पितृपक्षात रोज गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा पितृसूक्तांचा जप केल्यास पितरांची आत्मा शांती अनुभवते.
तुमच्याकडे जर वेळ असेल तर नक्कीच तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा छान अनुभव येईल. चौथं म्हणजे स्नान आणि स्वच्छता. घर नेहमी स्वच्छ ठेवावे, कारण पितृपक्षात पितरांचा सूक्ष्म स्वरूपात घरात वावर असतो असे मानले जाते. म्हणूनच घरातील जागा, देवघर, अंगण स्वच्छ ठेवणे फार महत्त्वाचे आहे. तसं तुमचं घर स्वच्छ असेलच, परंतु पितृपक्षात अधिक स्वच्छ करा. पाचवं म्हणजे अमावस्येला विशेष पूजा. पितृपक्षातील अमावस्येला जर शक्य असेल तर घरातील सर्व मंडळींनी एकत्र बसून विशेष तर्पण, हवन किंवा साधी प्रार्थना करावी. यामुळे घरातील सर्वांवर पितरांची कृपा राहते, पितृदेवतांचा आशीर्वाद राहतो, घरातील अडथळे कमी होतात, सुखशांती नांदते. तर मंडळी, पितृपक्षामध्ये आपल्याला या गोष्टी करायला हव्यात. श्राद्ध, तर्पण, दानधर्म आणि पितरांचे स्मरण तसेच पिंडदान. आणि टाळायच्या गोष्टी म्हणजे नव्या कामांची सुरुवात, मांसाहार, मद्यपान, मौजमजा, भांडणे, लग्न समारंभ, साखरपुडा इत्यादी. जो कोणी पितृपक्षात श्रद्धेने आपल्या पितरांची आठवण ठेवतो त्याच्या घरात नक्कीच सुख समृद्धी येते, पितरांची कृपा लाभते. त्यामुळे पितरांची कृपा लाभण्यासाठी हा सोपा उपाय आहे. आशा आहे की माहिती आपल्याला उपयोगी पडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. तसेच आध्यात्मिक माहिती, पूजापाठ, कथा, कादंबरी इत्यादी संदर्भात माहिती मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय पितृदेवता.